नमस्कार. सर्वप्रथम मी सर्व पत्रकार बंधूंचं आजच्या वडगाव शहराच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये मनापासनं आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की Maval तालुका हा मागच्या सहा सात वर्षामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातनं अतिशय उंच भरारी घेत असताना आपलं वडगाव शहर देखील या सर्व बाबतीमध्ये अग्रभागी राहिलेलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या दूरदृष्टीतनं वडगाव शहर देखील विकासाच्या बाबतीमध्ये अत्यंत पुढे गेलेलं आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतंय. विशेष करून या शहरामध्ये झालेली नगरपंचायतीची इमारत, Maval पोलीस स्टेशनची इमारत, वडगाव शहरातील नवीन प्रशासकीय इमारत, त्याचप्रमाणे शहराचा अत्यंत जो जिव्हाळ्याचा प्रश्न होता तो म्हणजे शहराची असलेली स्वतंत्र पाणी पुरवठा योजना, ही योजना अशी प्रस्तावित झालेली, जवळपास प्रस्तावित होणारी पुढच्या काळामध्ये शंभर कोटीची कामं आणि मी जे आत्ता कामाचा उल्लेख केला अशी झालेली शंभर कोटींची कामं, अशी जवळपास दोनशे कोटींची विकास कामांची वाटचाल या शहरामध्ये झालेली आपण सर्वांनी पाहिलेली आहे. आणि म्हणून उद्याच्या वडगाव नगरपंचायतीच्या निवडणुकांना सामोरं जात असताना जनता देखील वडगाव शहराचा सर्वांगीण विकास या दृष्टिकोनातनं या निवडणुकीकडे पाहत आहे. साधारण सतरा तारखेपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत आहे. त्याच्यानंतर माघारी दोन तारखेला निवडणूक, तीन तारखेला निकाल, अशा पद्धतीने ही सगळी निवडणुकीची वाटचाल चालू आहे. आज Maval तालुक्यामध्ये तळेगाव असेल, लोणावळा असेल, वडगाव असेल, जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुकांना सामोरं जात असताना आमदार साहेबांनी विकासाच्या दृष्टिकोनातनं महायुती म्हणून एक आव्हान या तालुक्यातल्या निवडणुकांच्या संदर्भामध्ये पुढे जात असताना केलेलं होतं. काही ठिकाणी सकारात्मक, काही ठिकाणी थोडेसे प्रश्नचिन्ह अशा पद्धतीची स्थिती आजही या युतीच्या संदर्भामध्ये किंवा वेगवेगळ्या समित्यांच्या संदर्भामध्ये पुढे जात असताना आहे. म्हणून आम्ही मंडळींनी देखील एक हात त्यांना समोर करत असताना पक्षाने देखील पक्षाची तयारी ठेवली पाहिजे. या दृष्टिकोनातनं उमेदवाऱ्या जाहीर करण्याचा पहिला टप्पा आम्ही लोणावळा असेल, तळेगाव शहराचा त्या ठिकाणी पार पाडलेला आहे. आणि आज या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं वडगाव शहराचा देखील आपण या ठिकाणी काही घोषणा या निवडणुकीच्या संदर्भामध्ये करणार आहोत. आपल्या माहितीसाठी सांगू इच्छितो की वडगावमध्ये नगराध्यक्षपदाची जागा आणि त्याच्या खालोखाल सतरा जागा अशा पद्धतीच्या सतरा प्लस एक अशा पद्धतीची निवडणूक नगरपंचायतीची आपण करणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही तालुक्यातली प्रमुख पार्टी असल्यानं आणि मागच्या काळामध्ये या तालुक्यामध्ये हजारो कोटींची जी काही विकास कामं झाली आणि विकास कामं ही प्रत्यक्षात आज लोकांच्या नजरेमध्ये आहेत. लोक देखील या कामांच्या संदर्भामध्ये सुनील अण्णा शेळके यांचं नेतृत्व त्या ठिकाणी ॲप्रिशिएट करत आहेत की एक विकास करणारा नेता आणि त्याच्या बरोबर लोकांची चालण्याची मानसिकता आहे. म्हणूनच या निवडणुकीला सामोरं जात असताना सगळ्याच निवडणुकांमध्ये स्पर्धा देखील प्रचंड आहे. आज वडगाव शहरामध्ये सतरा उमेदवार जरी नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी जाणार असले किंवा एक जरी नगराध्यक्ष त्या ठिकाणी निवडून येणार असला तरी सुद्धा खाली कार्यकर्त्यांची संख्या प्रचंड असल्यामुळं थोडासा या सगळ्या गोष्टींसाठी विलंब होत आहे. परंतु आज मी पहिल्या टप्प्यामध्ये वडगाव शहराची निवडणूक ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरतीच आम्ही लढवणार आहोत अशा पद्धतीने या ठिकाणी जाहीर करतो. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून अबोली मयूर ढोरे या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार राहतील. त्यांच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये काही कालावधी अजून किती द्यायचा, काय द्यायचा या संदर्भातला निर्णय आमची कोर कमिटी वडगाव शहराची आणि तालुक्याची त्या ठिकाणी घेईल. परंतु या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये पहिली संधी ही सौ अबोली मयूर ढोरे आणि त्यानंतरची संधी सौ सुनीता दत्तात्रय कुडे यांना देण्याच्या संदर्भातला निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोर कमिटीने केलेला आहे. याची नोंद आपण सर्व पत्रकार बंधूंनी या ठिकाणी घ्यावी आणि लवकरच पुढचे जे काही सतरा उमेदवार आहेत त्या संदर्भामधल्या घडामोडींना वेग येऊन त्या देखील आज संध्याकाळपर्यंतच त्या ठिकाणी मार्गस्थ होतील अशा पद्धतीचा विश्वास या निमित्ताने देतो.